नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी अशी पौष्टिक वडी करणार आहोत. मुलांच्या आता लवकरच शाळा सुरू होत आहेत, मग शाळेच्या टिफिनमध्ये खाऊच्या डब्यामध्ये दररोज तुम्ही ही एक वडी देऊ शकता किंवा दररोज दुधाबरोबर एक वडी द्या. मुलांची बुद्धी अतिशय तल्लख अशी होते. अतिशय पौष्टिक अशी ही वडी आहे. चला मग कशी करायची ते लगेच बघूया. त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ गच्च भरून खिसून घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी इथं गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप इथं मी घट्टच घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने इथे 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
पिठाच्या निम्म इथं गूळ आणि पिठाच्या निम्म तूप घ्यायचं आहे.
हे परफेक्ट असं मी प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. अर्धा वाटी इथे बारीकवाला डिंक घेतलेला आहे. एक वाटी अक्रोड घेतलेले आहेत, सोललेले अक्रोड आहेत. त्यानंतर एक वाटी बदाम घेतलेले आहेत. कलिंगडच्या बिया एक पाव वाटी इथे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा इथे वेलची पावडर घेतलेली आहे. याप्रमाणे इथे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. आता हे सगळे आपल्याला मिक्सरमधनं ग्राइंड करायचे आहेत. इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि सगळ्यात अगोदर इथे मी बदाम एक वाटी आहेत ते मिक्सरमध्ये घालते. त्यामध्येच इथे एक वाटी अक्रोड घालायचे आहेत. त्यामध्येच इथे एक वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. डिंक घातलेला आहे अर्धा वाटी. हे सगळे जिन्नस कच्चेच आहेत आणि आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मिक्सरमधनं हे बारीक असं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप पहिल्यांदा चांगलं वितळून घ्यायचं. तूप इथं आता वितळलेलं आहे आणि त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती सतत हलवत आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. तूप एकदम घालायचं नाही आहे, तूप थोडं थोडं लागेल त्याप्रमाणे घालायचं आहे. आता हे सतत हलवत एक 5 मिनटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये पुन्हा मी एक 2 चमचे तूप घातलेलं आहे. आपल्याला हे पीठ आहे ना हे चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण पीठ जसं भाजेल त्याप्रमाणे ह्या वडीची चव चांगली येते. आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. स्लो गॅसवरती सतत हलवत आपल्याला हे पीठ चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी कलर येतो. तुम्ही बघू शकता आता हे पीठ बऱ्यापैकी असं भाजलं गेलेलं आहे, ह्याचा कलर चेंज झालेला आहे. आता इतपत हे पीठ भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत ना ते सगळे घालायचे आहेत. ह्याच्यामध्ये आपण जो डिंक घेतलेला आहे तो सुद्धा इथे कच्चा घेतलेला आहे. सगळे जिन्नस आपण कच्चे आहेत, पण त्यामध्ये डिंक जो आहे तो आता ह्या तुपामध्ये चांगला फुलतो. डिंक आपण बारीक करून घेतल्यामुळे हा इथे फुलण्यासाठी फार वेळ लागत नाही.
आता हे मिश्रण खूप गरम आहे, ह्याच्यामध्ये मी अजून एक 2 चमचे तूप इथे घातलेलं आहे आणि तूप पुन्हा हे याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती परत एक 5 ते 10 मिनटं चांगलं हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे डिंक आपला व्यवस्थित फुलतो, ड्रायफ्रूट्ससुद्धा याच्यामध्ये चांगले भाजले जातात. तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण मी इथे एक 5 ते 10 मिनटं झालेली आहेत, पुन्हा हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता याच्यातला डिंक चांगला भाजला गेलेला आहे, चांगला फुलला आहे याच्यामध्ये आणि ड्रायफ्रूट्स पण चांगले भाजले गेलेले आहेत. आपण जसं हे मिश्रण भाजत जातो त्याप्रमाणे हे मिश्रण अगदी हलकं असं होत जातं, फिरवताना आपल्याला ते जाणवतं. टोटल मला हे सगळं मिश्रण भाजायला 20 ते 25 मिनटं लागलेली होती, कारण आता तुम्ही बघू शकता पॅनमध्ये हे मिश्रण गोळा व्हायला लागलेलं आहे आणि पॅन सोडायला लागलं आहे. असं व्हायला लागलं म्हणजे आपलं हे मिश्रण भाजून परफेक्ट असं तयार झालेलं आहे समजायचं. गॅस इथे आता बंद करायचा आहे आपल्याला आणि मिश्रण थोडंसं हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. एक वाटी जे तूप आपण घेतलेलं ते सगळं आपण मिश्रण भाजण्यासाठी वापरलेलं आहे आणि थोडंसं जे उरलं आहे त्याच्याने मी इथं तुपाने ताटाला ग्रीस करून घेते आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये वड्या थापू शकतो. पॅन मी खाली उतरवून ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्या मिश्रणात लगेच गूळ घालायचा नाही गरम असताना. गरम असताना तुम्ही जर गूळ घातला तर लगेच गूळ वितळतो आणि आपल्या वड्या खूप कडक होतात. हे मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. मिश्रण आपलं इथं कोमट झालेलं आहे, त्यानंतर ह्याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे सगळा. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त थोडं करू शकता, तुम्हाला जर गोड अजून आवडत असेल तर तुम्ही थोडासा अजून गूळ वाढवू शकता. आता हे जे गूळ घातल्यानंतर पूर्ण मिश्रण एकजीव असं करून घ्यायचं. गूळ घालून हे मिश्रण पूर्णपणे एकसारखं एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला फार वेळ थांबायचं नाही आहे. एकसारखं हे मिश्रण झाल्यानंतर लगेच आपल्या ह्याच्या वड्या थापायच्यात, कारण गूळ घातल्यानंतर हे मिश्रण घट्टसर असं होत जातं. पूर्ण थंड व्हायच्या अगोदर ह्याच्या वड्या थापून घ्यायच्यात. इथं आपण तूप लावलेली जी ताटली आहे त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि एकसारखं थापून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये सगळं मिश्रण घातलेलं आहे आणि स्पॅच्युलाने मी एकसारखं असं करून घेते आहे. सगळीकडे इव्हनली हे पसरून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या वड्या व्यवस्थित थापल्या जातात. तुम्ही बघू शकता इथे मी एकसारखं असं हे मिश्रण पूर्ण थाळीला इथे करून घेतलेलं आहे. तुम्ही स्पॅच्युलाने इथे असं करू शकता किंवा वाटीला तूप खालच्या बाजूला लावायचं आणि वाटीने हे मिश्रण एकसारखं करायचं किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीला तूप लावायचं आणि त्याच्याने एकसारखं थापून घ्यायचं, म्हणजे एकसारखं असं हे मिश्रण होईल. वरतून गार्निशिंगसाठी इथे मी कलिंगडच्या बिया ज्या आहेत ना त्या घातलेल्या आहेत. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्ससुद्धा वापरू शकता किंवा मनुका वापरू शकता, काहीही वापरू शकता किंवा सुकं खोबरंसुद्धा वरतून घातलं तरीसुद्धा चालू शकतं. वरतून हलकंसं हे प्रेस करून घेतलेलं आहे.
आणि आता आपण लगेचच ह्याच्या वड्या पाडून घेणार आहे, कारण मिश्रण थंड झाल्यानंतर खूप घट्टसर असं होत जातं, त्यामुळे वड्या पाडता येत नाहीत. त्याच्यामुळे आता हे ओलसर असेल तेव्हाच आपण ह्या प्रकारे इथे वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे ते थंड झाल्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित निघतात. वड्या तुम्ही स्क्वेअरमध्ये तुम्हाला छोटा मोठा साईज कसा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे वड्या पाडून घेऊ शकता. मी इथे स्क्वेअर साईजमध्ये छोट्या साईजमध्ये वड्या पाडलेल्या आहेत. या प्रकारे आता इथे सगळ्या वड्या पाडून झालेल्या आहेत आपल्या. आता ह्या वड्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. एक अर्धा तास होऊन गेलेला आहे, वड्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता आपण काढून बघूया. या प्रकारे उलटणं वगैरे घ्यायचं, म्हणजे उलटण्याने भरकन ह्या वड्या निघतात. तुम्ही बघू शकता किती पटकन सहज अशी ही वडी निघालेली आहे आणि अतिशय ही पौष्टिक अशी वडी होते आणि मुख्य म्हणजे पटकन तयार होतात, कुठल्याही पाक करावा लागत नाही किंवा पाक घट्ट झाला एक तारी दोन तारी ह्या काही भानगडी न करता झटपट ही वडी तयार होते आणि अतिशय पौष्टिक असल्यामुळे आता मुलांच्या शाळा सुरू होत आहेत, त्याच्यामुळे शाळेमध्ये खाऊचा जो डबा असतो त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी वेफर्स वगैरे किंवा काहीतरी बाहेरचं विकतचं आणून देण्यापेक्षा अशा प्रकारे पौष्टिक वड्या दिल्या तर मुलांच्या बुद्धीसाठीही या अतिशय चांगल्या आहेत. त्यामुळे किंवा सकाळी दूध घेत असतील मुलं तर दुधाबरोबर ही एक वडी द्या, मुलांची बुद्धी अतिशय तल्लख अशी होते. आता तुम्हाला याच्यातली एक वडी मी ब्रेक करून दाखवते. अतिशय मऊसूत अशा ह्या वड्या तयार होतात आणि तोंडात घातल्याबरोबर ही वडी लगेच विरघळते. तुम्ही बघू शकता या प्रकारे आता ही वडी तयार झालेली आहे आणि ह्याचा तुकडा तुम्ही बघू शकता लगेच पडलेला आहे. अतिशय मऊसूत अशा ह्या वड्या तयार होतात. नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की माझ्या चॅनलला Subscribe करा.